राज्यात मागील 4 महिन्यापासून एस.टी. कर्मचाऱ्यांचा संप सुरू असल्याने महामंडळाकडून कर्मचाऱ्यांवर बडतर्फीची कारवाई केली जात आहे. आतापर्यंत जिल्ह्यातील 396 कर्मचाऱ्यांची सेवा समाप्त करण्यात आली होती. या दरम्यान आणखी 200 कर्मचाऱ्यांवर विभाग नियंत्रक कार्यालयाकडून या कर्मचाऱ्यांना बडतर्फीच्या नोटीस बजाविण्यात आल्या होत्या. त्या 200 कर्मचाऱ्यांमधील 20 जणांना बडतर्फ करण्यात आले आहे. त्यामुळे आता जिल्ह्यात एस.टी. कर्मचाऱ्यांची बडतर्फ झाल्याची संख्या ही 406 वर पोहोचली आहे आणि सदर बडतर्फीची कारवाई सुरूच राहणार आहे. विशेष म्हणजे विभाग नियंत्रक कार्यालयातील भिंतींवर बडतर्फ आणि सेवा समाप्त केलेल्या कर्मचाऱ्यांवरील कारवाईच्या नोटिसा सर्वदूर लावण्यात आल्या आहेत.
अमरावती विभागात एकूण टोटल एकूण 2400 कर्मचारी आपल्याकडे कार्यरत होते. त्यापैकी एक 500 कर्मचारी, त्या चालक, वाहक, प्रशासकीय आणि यांत्रिक कर्मचारी कामावर परतले आहेत आणि राहिलेल्या 2000पैकी आपण जवळपास 406 लोकांवर बडतर्फीची कारवाई केलेली आहे आणि परत ती कारवाई अजूनसुद्धा सुरू आहे. आणि राहिलेले अजून 1500 लोक आपले सध्या कामावर नाही, संपावर आहेत ते. हे जर आपण 800-900 सोडले तर अजून 1500 लोक अजून कामावर नाहीत आणि त्यांच्यावर आता आपल्या याच्या खात्यामार्फत कारवाई सुरू आहे. आता अमरावती आगारात जवळपास अमरावती आगारात म्हणण्यापेक्षा अमरावती विभागात तर सर्व आगारात काही प्रमाणात चालक वाहक हजर आहेत, त्यांच्याकडून आपण कामगिरी करून घेत आहोत. आता जे कर्मचारी आता वारंवार माननीय आपले अध्यक्ष साहेब महामंडळाचे श्री अनिलजी परब साहेब हे सुद्धा आवाहन करत आहेत, तसेच आमचे उपास्ती व्यवसाय संचालक श्री चन्नेबाई साहेब सुद्धा आवाहन करत आहेत आणि आम्ही इथल्या लेखी आमच्या पत्राद्वारे किंवा वर्तमानपत्राद्वारे सुद्धा आम्ही आवाहन केलं आहे की सगळे जे जे कर्मचारी आहेत सध्या जे संपावर आहेत त्यांनी कामावर यावं, जेणेकरून जे आपले प्रवासी आहेत त्यांची गैरसोय होणार नाही. आता शाळाही आता या कोरोनाचा पिरियड आता सध्या निर्बंध फार मोठ्या प्रमाणात कमी झालेले आहेत, त्यामुळे आता शाळाही मोठ्या प्रमाणात सुरू झाल्या आहेत, जेणेकरून त्यांची सोय होईल.
जिल्ह्यातील एकूण 8 आगारामध्ये 2400 कर्मचारी कार्यरत आहेत. एस.टी. कर्मचाऱ्यांनी विलगीकरणाकरिता टोकाची भूमिका घेतल्याने आजही शेकडो कर्मचाऱ्यांनी शासनाच्या आदेशाचे उल्लंघन करीत आंदोलन सुरूच ठेवले आहे. त्यामुळे महामंडळाने कर्मचाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारला आहे. यापूर्वी 405 कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आले होते, तर काही कर्मचाऱ्यांना बडतर्फ करण्यात आले आहे. जिल्ह्यात आजवर 406 एसटीचे कर्मचारी बडतर्फ करण्यात आले आहे, तर काही कर्मचारी रुजू झाल्याने जिल्ह्यात विविध मार्गावर काही बस फेऱ्या सुरू करण्यात आल्या आहेत. त्यामुळे अंशतः काही प्रमाणात प्रवाशांना दिलासा मिळाला आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.